तर लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्त्वाची लाडक्या बहिणीसाठी एक मोठी बातमी आज समोर आलेली आहे. पैशासंदर्भात, हप्त्यासंदर्भात काय नेमकी बातमी आहे बघा. दिव्य मराठीमध्ये आज एक मोठी बातमी आलेली आहे आणि त्या बातमीच्या आधारे लाडक्या बहिणीचे पैसे कधी येणार, तर बघा, eKYC प्रक्रियेची मुदत आणि पैसे कधी येणार, तर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच खात्यात निधी येणार. परत पारदर्शकसाठी महत्त्वाचा टप्पा असं दिव्य मराठीनं बातमी दिलेली आहे. याचा अर्थ लाडक्या बहिणीची प्रक्रिया जी आहे eKYCची पूर्ण झाल्यावरच आपल्याला एकत्रित हप्ता 3000 रुपयाचा भेटणार आणि त्यासाठीची तारीखसुद्धा दिलेली आहे. कोणत्या तारखेला जे आहे पैसे येणार आणि शेवटची तारीख कशी आहे eKYC करायची आणि eKYC कशी करायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येईल की लाडक्या बहिणीसंदर्भात eKYC करायची नाही करायची आणि आत्ता eKYCमुळे हप्ते कसे रुकले. बघा लाडक्या बहिणींनो, eKYC संदर्भात खूप मोठा गोंधळ होता. कधी काळी सरकार eKYC सेवा जी आहे शिथिल करत होतं, कधी काळी eKYC सेवा जी आहे नंतर भरले तरी चालत होतं, कधी eKYC सेवा भरणं अनिवार्य नव्हतं. मात्र आज eKYC सेवा अनिवार्य असल्याचं आपल्याला दिव्य मराठीमध्ये सांगितलेलं आहे आणि त्यानंतरच आपल्याला या पैशाचा लाभ भेटणार असल्याचंही ते म्हणत आहेत. बघा, महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी महायुती सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपयांचा थेट हप्ता जे आहे बँक खात्यात जमा करते. राज्यातील लाखो महिलांना या योजनेचा थेट लाभ मिळत असून अनेक लाभार्थी भगिनींच्या जीवनात या योजनेमुळे आर्थिक स्थैर्य निर्माण झाले आहे. आतापर्यंत काही महिन्यांचे हप्ते सरकारकडून नियमितपणे वितरित करण्यात आले होते. मात्र लाभार्थी महिलांची माहिती आर्थिक आणि अचूक पारदर्शकपणे पडताळणी जावी यासाठी महिला बाल विकास विभागातर्फे आता eKYC प्रक्रिया बंधनकारक केली आहे. या प्रक्रियेतून प्रत्येक लाभार्थींची ओळख आणि पात्रता आधार क्रमांकाद्वारे स्थापित केली जाणार आहे. बघा, लक्षात घ्या, ही बंधनकारक प्रक्रिया आहे, इथे काही शिथिलता नाही आहे. मध्ये जरी अशा बातम्या आलेल्या होत्या की शिथिलता केलेली आहे, म्हणजेच इलेक्शनच्या टाईमला जे आहे लाडक्या बहिणीला eKYCचा बाबतीत जी शिथिलता जी आहे केली जाणार होती, मात्र तसं काही बंधन नाही आहे. eKYC आपल्याला कंपल्सरी करावी लागणार आहे आणि त्याची डेटही दिली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात स्पष्ट सूचना देत म्हटलं आहे की राज्यभरातील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करावी. मंत्रालयात झालेल्या बैठकीत त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पारदर्शकता आणि सुसूत्रता आणण्यासाठी eKYC सुविधा 18 सप्टेंबर 2025 पासून सुरू करण्यात आली आहे. यासाठी 2 महिन्यांचा कालावधी जे आहे देण्यात आला होता आणि आत्तापर्यंत बहुतांश महिलांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. तथापि काही लाभार्थ्यांना अजून eKYC केलेली नाही, त्यामुळे शिल्लक असलेल्या महिलांनी दिलेल्या अंतिम मुदतीपूर्वी प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे, अन्यथा त्यांचा पुढील हप्ता रोखला जाऊ शकतो.
बघा, आपल्याला यातून काही सुटका नाही आहे. eKYC करायची आहे, मात्र eKYC अंतर्गत जे आहे काही प्रश्न निर्माण झालेले होते. eKYCमध्ये जे आहे अशा महिला होत्या ज्यांचे पती हयात नव्हते, वडील हयात नव्हते. अशा काही अविवाहित भगिनी होत्या ज्यांचे वडील हयातच नव्हते आणि अशा विवाहित भगिनी होत्या ज्यांचे पती आणि वडीलही हयातच नव्हते. मात्र अशाही काही बहिणी आहेत जे घटस्फोटित आहेत, आता नवऱ्याकडून eKYC करता येत नाही. अशा 2-3 प्रकारच्या समस्या आपल्याला समोर येत होत्या आणि या प्रक्रियेमध्ये जे आहे आपल्याला दिरंगाई होत होते. मात्र सरकारकडून अद्यापही याचं पुनर्प्रूफ जे आहे आपल्याला कोणतं उत्तर भेटलं नाही. यामुळे जे आहे आपल्याला सरकार टाळतंय का काय असा प्रश्न जे आहे निर्माण झालेला आहे. कारण याचं उत्तर भेटल्याशिवाय अशा महिलांनी eKYC नेमकी कशी करायची, कुठे करायची? कारण eKYCसाठी तुम्ही नवऱ्याचं आधार कार्ड कंपल्सरी करता, तर मग अशा व्यक्तींनी नवऱ्याचं किंवा ज्यांचे वडीलही हयात नाहीत त्यांनी कोणाचं आधार कार्ड द्यायचं, कुठं ॲफिडेविट करायचं का, कोणाचं वेगळं आधार कार्ड द्यायचं का आणि त्यांचं पालकत्व कोण स्वीकारणार, हा मेन प्रश्न होता आणि याचं उत्तर आपल्याला अद्यापही भेटलं नाही. याची सर्वात मोठी खंत जी आहे आपल्याला समोर दिसून येते, कारण जोपर्यंत उत्तर भेटत नाही तोपर्यंत या प्रश्नाला काहीही अर्थ नाही आहे. आणि यानंतर बघा, eKYC राज्य सरकारचं विशेष पोर्टल आहे http://ladkibahin.maharashtra.government.in हे अधिकृत जे आहे सरकारचं पोर्टल आहे. या पोर्टलवर लाभार्थ्यांनी आपला आधार क्रमांक आणि OTP पडताळणी करून eKYC प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. सुरुवातीला काही लाभार्थी यांना OTP संदर्भात जे आहे तांत्रिक अडचणी आलेल्या समोर होत्या. मात्र यानंतर सरकारच्या निदर्शनास वारंवार आणून दिल्यानंतर मंत्री आदित्य तटकरे यांनी सोशल मीडियावर संदेश दिला की तांत्रिक अडचण मात्र दूर करण्यात आलेली आहे आणि या अडचणीनंतर मात्र कोणत्याही भगिनीला योजनेचा लाभ मिळण्यासाठी विलंब होणार नाही. eKYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर संबंधित महिलांच्या खात्यातच थेट निधी जमा होईल आणि 18 नोव्हेंबर आपल्यासाठी डेट आहे, म्हणजे आपल्याला हे 2 हप्ते जे आहे 18 नोव्हेंबर पूर्वी जे आहे भेटणार आहेत आणि 18 नोव्हेंबरला जे आहे eKYCचा 2 महिन्याचा कालावधी पूर्ण होऊन जाईल आणि त्यानंतर मात्र आपल्याला लक्षात येईल की आपले 3000 रुपये एकत्रितपणे सुटणार आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेची eKYCची जी प्रक्रिया आहे ती अत्यंत सोपी आहे. लाडकी बहीण योजनेची eKYC प्रक्रिया कशी करायची, तर कोणत्याही सामान्य नागरिकाला ती सहजरित्या पूर्ण करता येईल. लाभार्थ्यांनी संकेतस्थळावर प्रवेश करून eKYC बॅनरवर क्लिक करावे. त्यानंतर आपला आधार क्रमांक व कॅप्चा कोड भरून सेंड OTP button दाबावे. मोबाईलवर आलेला OTP टाकून सबमिट करावे. प्रणाली तपासलेली KYC जी आहे आधी पूर्ण झाली आहे का? जर नाही तर पुढील टप्प्यात लाभार्थ्यांची पती अथवा वडिलांचा आधार क्रमांक OTP पडताळणी करावी लागेल. त्यानंतर लाभार्थ्यांनी आपली जात प्रवर्ग निवडावा आणि काही महत्त्वाच्या अटींना संमती द्यावी लागते, जसे की कुटुंबातील कोणताही सदस्य शासनात कायम नोकरी करत नाही आणि एका कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहेत. या सर्व टप्प्यानंतर स्क्रीनवर तुमची eKYC पूर्ण यशस्वीरित्या पूर्ण झालेली असेल असा संदेश दिसतो. म्हणजेच काय, तर यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे आणि यानंतर मात्र तुमचा तिथे लाडक्या बहिणीचा प्रवास संपतो. म्हणजे एवढ्या वर्षभराचा तरी संपतो eKYCचा, कारण दरवर्षी eKYCची झंझट आपल्यासाठी येणारच आहे. बघा, पारदर्शकतेसाठी eKYC हा महत्त्वाचा टप्पा सरकारने ठरवला आहे. या योजनेमुळे राज्यातील महिलांचे आर्थिक बळ मिळाले आणि अनेकांच्या हातात स्वाभिमानाची ताकदही आली. महिलांच्या बाबतीत बचतीची सवय लागावी, छोट्या उद्योगांमध्ये गुंतवणूक वाढावी, तसेच कुटुंबाच्या आर्थिक गरजांसाठी हातभार लागावा हा सरकारचा उद्देश आहे. मात्र महायुती सरकारकडून महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने ही योजना प्रभावी ठरवण्यात आली आहे. मात्र महिलांच्या पारदर्शकतेसाठी eKYCचा टप्पा 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी करणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा योजनेचा लाभ आपल्याला भेटू शकत नाही. आणि राज्य सरकारने महिला लाभार्थ्यांना या प्रक्रियेत मदत व्हावी यासाठी स्थानिक महिला बालविकास कार्यालयात विशेष सहायता केंद्र उभारण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील महिलांना ही प्रक्रिया पूर्ण करण्यास मदत होते, कारण ग्रामीण भागातील महिलांना काही तांत्रिक अडचणी कळत नाहीत आणि मोबाईलची रेंज नसणं किंवा त्यांना न समजणं या गोष्टी समोर आलेल्या दिसून येतात. आणि यामुळे जे आहे बऱ्याच महिलांनी जे आहे आता लाडक्या बहिणीची eKYC केलेली असेल, बऱ्याच महिलांनी केलेली नसेल. ज्यांनी नाही केली त्यांना मात्र एक रिक्वेस्ट आहे की आता सरकार 18 नोव्हेंबर ही शेवटची डेडलाईन देत आहे. आपल्याला प्रक्रिया पूर्ण करावी लागेल, कारण एक GR लाडक्या बहिणीचा येऊन टपलेला आहे, एक GR येणं बाकी आहे आणि 2 GR आले की एकत्रित 3000 रुपये आपल्याला खात्यावर आचारसंहितेपूर्वी पडणार आहे. बघा, आचारसंहिता लागू होणार आहे आणि त्यानंतर मात्र पैशाची देवाणघेवाण होऊ शकत नाही. म्हणून आचारसंहितेपूर्वी बहिणींना खुश करून मतदान होणं हे लाडक्या भावांचं काम आहे. त्याच्यामुळे आपल्याला 2 हप्ते सोबत ठेवणारच आहेत ते, म्हणून तयार राहा, कारण कोणत्याही प्रक्रियेला जे आहे आपल्याला eKYC complete केल्याशिवाय पैसे भेटणार नाही. तर eKYC आजच पूर्ण करा, विशेष करून 18 नोव्हेंबरच्या आधी तर नक्कीच करा. व्हिडिओ आवडला असेल, महत्त्वाचा वाटला असेल तर नक्की लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.